मस्साजोगचे गावकरी प्रचंड आक्रमक झालेले आहेत, जलसमाधी आंदोलन करणार आहेत. संतोष देशमुख हत्येप्रकरणी हे गावकरी आक्रमक होताना पाहायला मिळतात. मस्साजोगमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आलाय. प्रचंड रोष आहे गावकऱ्यांच्या मनामध्ये, प्रचंड राग आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, वारंवार एकच मागणी या सगळ्या मस्साजोग वासियांची आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून ते त्रास भोगतात असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून या संपूर्ण प्रकरणामध्ये कराड याला दोषारोप त्याच्यावरती सिद्ध करावेत आणि त्याला या संदर्भातच अटक करावी अशी मागणी होतीये. काय नेमकं जलसमाधी आधी या गावकऱ्यांचं म्हणणं आहे?
नक्कीच आपण बघितलं तर काल वाल्मिक कराड हा पोलिसांना सरेंडर झाला, त्यानंतर त्याला केजमध्ये आणण्यात आलं आणि आता त्याला बीड शहर पोलीस ठाण्यात ठेवण्यात आला आहे. मात्र दुसरीकडे त्याला अटक झाली असताना देखील मस्साजोगा गावकरी मस्साजोगा गाव आहे त्या गावातील गावकरी जे आहे तर ते आज जलसमाधी आंदोलन करतायत आणि त्याचं कारण म्हणजे की वाल्मिक कराड संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या सांगण्यावरूनच हे सगळं झालं नाही, तोच दोषी या सगळ्या याचा मास्टर माइंड आहे. त्यामुळे काल जे खंडणी प्रकरणात गुन्हा दाखल झालेला आहे संतोष सॉरी वाल्मिक कराडवर, तर तो वा, त्याच वाल्मिक कराडवर संतोष देशमुखच्या हत्येचा गुन्ह्यामध्ये पण त्याचा सहभाग आरोपी म्हणून करावा आणि त्या या सगळ्या प्रकरणात म्हणजे संतोष देशमुख प्रकरणात वाल्मिक कराडची भूमिका महत्त्वाची होती, तोच या सगळ्या प्रकरणातला आरोपी आहे आणि सुदर्शन घुले हा जो आहे तर वाल्मिक कराडचा माणूस होता. ह्या सगळे आरोप आहेत ते गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे आणि त्यामुळे आज जे आहे तर मस्साजोग गाव गावातील गावकरी आक्रमक झालेले आहे, ते जलसमाधी आंदोलन करतायत. तर दुसरीकडे आत्ता जी माहिती मिळते प्रज्ञा, त्यानुसार जो आहे तर सुदर्शन घुले जो संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे तो त्याला आज जे आहे तर सीआयडी जे आहे तर त्याच्या मुसक्या आवळण्याची शक्यता ही मोठी बातमी म्हणावं लागेल. त्याचं कारण म्हणजे काल जे कोर्टात जी सुनावणी झाली त्यावेळेस सीआयडीच्या वकिलांकडून जे सांगण्यात आलं होतं की वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून सुदर्शन घुले हा जो आहे तर का काम करायचा आणि सुदर्शन घुले हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी आहे. त्यामुळे असं जर आज झालं, सुदर्शन घुलेचे जर आज मुसक्या आवळल्या तर ह्या सगळ्या प्रकरणात मोठा ट्विस्ट येऊ शकतो आणि त्यानंतर सीआयडीच्या तपासाला आणखी वेग येऊ शकतो. आणि ज्या पद्धतीने आरोप होत आहेत संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि खंडणी प्रकरणात ते कनेक्शन कुठेतरी मिळ जो जोडले जाऊ शकतात अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे आज जर सुदर्शन घुलेला सीआयडीच्या पथकाने ताब्यात घेतलं तर ही या प्रकरणातील मोठी घडामोड असू शकते. प्रज्ञा,
अगदी. मात्र सगळ्यात महत्त्वाचं मोहसिन, जी चौकशी होतीये सीआयडी कडनं होणारी जी काही चौकशी आहे या चौकशीचे अनेक धागेदोरे हे हत्या प्रकरणाशी मिळते जुळते आहेत का याची सुद्धा पाहणी केली जाणार आहे. या संदर्भातली पाहणी कशा पद्धतीनं होईल आणि हे दोषारोप कशा पद्धतीनं सिद्ध केले जातील आणि ते ठेवले जातील?
अ, नक्कीच आपण कालचं जर अ, क- न्यायालयात जेव्हा वाल्मिक कराडला अ, हजर करण्यात आलं त्यावेळेस जेव्हा सरकारी वकिलांनी भूमिका मांडली त्यांनी दोन महत्त्वाचे मुद्दे मांडले होते. एक म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले हा वाल्मिक कराडांच्या सांगण्यावरून काम करायचा आणि दुसरं म्हणजे वाल्मिक कराडांना आम्ही जरी खंडणीत अटक केलेलं असलं तरी त्यांचं हत्या प्रकरणात संबंध असण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आम्हाला तपास करायचा आहे, त्यामुळे आम्हाला सीआयडी कोठडी हवी आहे. ह्या दोन महत्त्वाच्या भूमिका मांडल्या होत्या आणि जर सीआयडीला ह्या सगळ्या गोष्टीत असा संशय असेल आणि त्या दृष्टीने ते तपास करत असतील आणि आता तर त्यांना पोलीस सॉरी सीआयडी कोठडी मिळालेली आहे चौदा दिवसांची, त्यामुळे या चौदा दिवसांच्या सीआयडी कोठडीत जर सीआयडींना या सगळ्या गोष्टींचे पुरावे मिळाले तर ही मोठी घडामोड असू शकते आणि वाल्मिक कराडाच्या अडचणी देखील वाढू शकतात. जर संतोष देशमुख प्र-, हत्या प्रकरणात वाल्मिक कराडांचं कनेक्शन जर समोर आलं किंवा त्या द-, धागेदोरे जर सीआयडीच्या हाती लागली तर वाल्मिक कराडची अडचण वाढू शकते आणि या सगळ्या प्रकरणात ते, अ, संबंध देखील जे आहे तर ज्या पद्धतीने आरोप होत आहेत ते देखील समोर येऊ शकतात. प्रज्ञा.
नक्कीच, आणि हीच मागणी घेऊन सध्या मस्साजोगचे ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि त्यांच्या मागणीला एकीकडे यश यावं अशीच अपेक्षा व्यक्त करूयात. तुर्तास धन्यवाद मोहसिन या संपूर्ण माहितीसाठी.